Navapur शहराला पाणीपुरवठा करणारे रंगावली धरण शंभर टक्के भरले. नवापूर शहराचा पाण्याचा प्रश्न मिटला. गेल्या आठवड्याभरात नवापूर तालुक्यात दमदार अशा पावसाने हजेरी लावली होती. दमदार पावसामुळे नदी नाले प्रवाहित झाले आहेत. तालुक्यात असलेले लहान मोठे धरण आणि बंधारे ओव्हरफ्लो झाले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांची पाण्याची समस्या मिटली आहे. तर नवापूर शहराला पाणीपुरवठा करणारे नागझरी येथील रंगावली धरण शंभर टक्के भरल्याने नवापूर शहराचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. या धरणावर ग्रामीण भागातील नागझरी, करंजी, चौकी, रायपूर, बोकडझर, जामतलाव, नवापूर शहर आदी भागात पाण्याचा फायदा होतो. गेल्या वर्षी जुलै दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात शंभर टक्के भरले होते. यंदा मात्र जुलैच्या पहिल्या आठवड्यात धरण ओव्हरफ्लो झाले आहे. सांडव्यावरून पाणी वाहत आहे. नवापूर शहर पाण्याच्या बाबतीत सुजलाम सुफलाम आहे. शहरात दररोज दोन वेळेस नगरपालिकेमार्फत पाणी पुरवठा केला जातो. रंगावली धरण भरल्याने आजूबाजूचा दहा बारा खेडेगावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच विहिरी व बोरवेलची पाण्याची पातळी वाढली आहे. जमिनीत पाण्याची पातळी वाढल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतो. नवापूर तालुक्यातील लघु व मध्यम सर्व धरणे शंभर टक्के भरण्याच्या तयारीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.